नमस्कार दोस्तांनो, आज माहिती आहे का राव, ह्या आपली tuljapurची पण मित्र आपल्याला भेटलेली आहे ती. आणि खास म्हणलं तर आम्ही पंढरपूरला चाललो बरं का. आणि इकडून आपला शेतकरी पुत्र कोंडू तात्या पण आलेला आहे. तर तात्या इकडं बघून चार शब्द बोलावे बरं का.
तर मित्रांनो नमस्कार. आता मी tuljapurमध्ये आलोय beedवरनं आणि पाऊस येतोय, त्याच्यामुळे मी हा रेनकोट घातलाय. आणि आता आम्ही इथनं इथनं थेट प पंढरपूरला चाललोय उद्या दर्शनासाठी. तसे परवाच आहे, पण आम्ही उद्याच जातोय एक दिवस आधीच, कारण की आमचा टायमिंग पण वाचेल आणि आम्हाला तिथला सगळा नजारा बघायला वेळ मिळेल. धन्यवाद.
तर चलते बरं का, tuljapurच्या पावन पुण्य नगरीमध्ये कोंडू तात्याचं आगमन झालेलं आहे. तर आम्ही इथनं आता नाश्ता वगैरे आमचं जेवण ती झालं बरं का. आणि डायरेक्ट आता आपल्या महामंडळाची बसचा आम्ही प्रवास करणार आणि बसून डायरेक्ट पंढरपूरला जाणार. तर काही काका पण आपली तांबळवाडीच्या इथे बरं का, लय जवळची तांबळवाडीच्या इथे जवळची, बोला त्यांना पण काहीतरी.
तानाजी पाटील, तानाजी तानाजी पाटील, तामलवाडी.
तर ही तानाजी पाटील आहे ती बरं का तांबळवाडीची. तर आपल्याला पण मस्त मस्त राव बोलणं झालं आणि आपल्या जवळचीच आहे ती, लय झालं एक वीस किलोमीटर अंतरावरची आहे ती. तर चला आपण आता बस स्टँडकडे जाणार आहोत तिकडं. तर ही पण दादा tuljapurचाच आहे बरं का, तर बोलण्याचा प्रयत्न कर.
कोंडू तात्या आणि आपलं नंदू मोरेंची ओळख माझी आत्ता आत्ता नवीन झाली आहे, पण त्यांच्याबद्दलचं आपुलकी प्रेम मला चांगलं भरपूर मिळालं आहे आणि त्यांचा सपोर्टने आता मी व्हिडिओ पण बनवतोय आणि त्याच सपोर्टने मी उद्या पुढे पण जाईन आणि ह्यात त्यांच्या दोघांचा वाटा नक्कीच असेल. आणि माझ्या प्रत्येक व्हिडिओ माग मागचं कारण पण हेच असतील, कारण प्रत्येक व्हिडिओ ह्यांच्या नंतर चालू करणार आहे मी आणि ह्यांच्या सपोर्टनेच मोठा होणार आहे. त्यामुळं लाईक करा, फॉलो करा आणि ह्यांच्यासाठी सपोर्ट करा. कारण.
चलतंय राव, मस्त मस्त आपण एक तरी म्हणजे नवीन माणूस तयार करतो बरं का शेतकऱ्यावरती व्हिडिओ बनवाला.
माझ्याकडं पण एक
तर आम्हाला आम्ही व्हिडिओ बनवण्यातून आम्हाला एवढं पण भेटलं तर बा झालं, लोक ओळखतात आणि आमचं बघून कोणीतरी अजून दुसरं शिकत चाललंय याचा आम्हाला सुद्धा अभिमानच आहे आणि आमच्या तुळ तुळजापूरकरांना पण अभिमानच असेल. तर कोंडराम पण एक ब्लॉग बनवतोय बरं का यूट्यूबवरती.
हो, आता
तर चला आपण त्यांच्या ब्लॉगकडे जाऊया. बघत राहा.
स्टॉप करशील.
पाऊस चालू आहे बरं का आणि आम्ही भिजत भिजत बस स्टँडकडे चाललोय. आणि
बस स्टॉपकडे आलोय आणि आता बस स्टॉपमध्ये आम्ही बसमध्ये बसणार आहोत तो पंढरपूरच्या, आणि पंढरपूरला निघतोय आम्ही. वरून पावसाची संततधार आहे, पाऊस बंद व्हायचं नावच घ्याय नाही. चला एक समोर गाडी आहे
तर इकडं बघा की पाणी किती सांडलंय साचलंय बरं का, लय लय राव.
बघा. तुझ्या tuljapurचा बस स्टॉप आहे आणि एवढं इथं पाणी साचतंय, मोठे मोठे खड्डे आहेत, थोडंफार लक्ष दिलं पण पाहिजे. धन्यवाद.
चला तर आपण निघूया राव, पुढचं बघत राहा. तर नमस्कार मित्रांनो, राव आपण आलोय tuljapurच्या बस स्टेशनवरती आणि इथं आपल्याला काही ओळखणारी शाळकरी मुलं आहेत बरं का. तर आपण त्यांना पण थोडं बोलण्यासाठी चान्स देऊयात. तर दादा तुझं नाव वगैरे काय सांगण्याचा प्रयत्न कर.
माझं नाव अनिकेत अशोक.
मस्त राव, कितवीच्या वर्गामध्ये?
आठवी.
आठवीला. मस्त राव, मस्त मस्त आपल्याला tuljapur तालुक्यातून चांगला प्रतिसाद येतोय बरं का. आणि आम्ही आता डायरेक्ट थेट जातोय बरं का पंढरपूरला. तर एकदा हाय करा.
तर आता Solapur ला जाण्यासाठी बस आलेल्या बरं का आणि काही मित्र राव खूपच गर्दी करतायत बरं का जाण्यासाठी आणि मस्त मस्त बोलतायत राव. तर ही tuljapur चं बस स्टेशन आहे आणि इकडल्या साईडला बस लागलेलीच आहे आणि इकडं आपला तात्या कोंडू तात्या आहेत आणि आतमध्ये गेल्यावर आमच्या करामध्ये तुम्ही अं, बघत राहा बरं का फक्त. तर आता बसमध्ये आलेला राव आणि आपले ब्लॉग मस्त मस्त चालते ते बरं का युट्यूबला.
कुठं बसायचं?
बस की इथंच बस.
तू इथं बस, मी इथं बस.
हा चलतोय हो. तर बसमध्ये बसलेला होता आम्ही.
एक आहे ना, एक आहे ना.
इकडं तात्या इथं बस, इथं बस, इथं बस. तर चलते राव. तर आपण tuljapurवरून डायरेक्ट आता Solapur ला बसमध्ये बसलेला बरं का तात्यान मी. तर तिकडले व्हिडिओ बघत राहा बरं का पंढरपूरचे मस्त मस्त. चल.
हो, बरोबर, बाय.